शेतकरी मित्रांनो, राज्यातील वातावरणात अचानक मोठा बदल झाला आहे आणि यानुसार पुढील बारा तासांमध्ये राज्यातील बहुतांश भागांना मोठ्या जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर जाणून घेऊया यामध्ये कोणत्या जिल्ह्यांचा कोणत्या भागांचा समावेश होतो याविषयी. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, हिंगोली, परभणी, नांदेड तसेच अहमदनगरचा काही भाग, मालेगाव, जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, नागपूर या परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस आपल्याला पुढील बारा तासांच्या आत झालेला पाहायला मिळेल. तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव आणि मनमाडच्या परिसरात तसेच उत्तर महाराष्ट्रातील इतरही भागांमध्ये पुढील बारा तासांच्या आत आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. तसेच लातूर, धाराशिव, सोलापूर, पंढरपूर, अकलूज या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कोकणपट्ट्यात पाहिले असता आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पुढील बारा तासांच्या आत मोठ्या जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणाच्या इतरही भागांमध्ये मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस आपल्याला पुढील येत्या काही तासांमध्ये झालेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.